नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं iti Shaikh sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे रेल्वे बोर्डाकडून, जो की काही दिवसापूर्वी आपण पाहिलं बघा, रेल्वेकडून ALPच्या या ठिकाणी नोटिफिकेशन आलेले आहेत आणि फॉर्मसुद्धा या ठिकाणी भरलेले आहेत. त्याचविषयी आज मोठा एक या ठिकाणी निर्णय या ठिकाणी रेल्वे बोर्डाकडून घेण्यात आलेले आहे. मित्रांनो, हा जो काही निर्णय आहे मित्रांनो, तो बघा या ठिकाणी रेल्वे बोर्डाकडून ALPच्या जागा वाढवण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, चला तर मग याच्याविषयी झोनल वाईज किती जागा या ठिकाणी वाढलेली आहे त्याच्याविषयी डिटेल्समध्ये या ठिकाणी आज व्हिडिओ पाहूया. या ठिकाणी ऑफिशियल नोटिफिकेशन या ठिकाणी जारी करण्यात आलेले आहे मित्रांनो. तर बघा, यामध्ये जे आहे याच्यामध्ये जे अगोदरच्या रेल्वेच्या जागा होत्या त्या रेल्वेच्या जागामध्ये या ठिकाणी वाढ करण्यात आलेली आहे. चला तर मग याच्यामध्ये झोन वाईज जर या ठिकाणी जर बघितलं आपण तर जागे यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर त्यानुसार बघूया आपण कोणत्या झोनला या ठिकाणी किती जागा या ठिकाणी वाढलेले आहेत. तर बघा, सर्वात प्रथम जर या ठिकाणी बघितलं सेंट्रल रेल्वेचं या ठिकाणी बघा, तर अगोदरच्या नोटिफिकेशनमध्ये फक्त 535 होते आणि या ठिकाणी बघा 1783 जागा या ठिकाणी आता राहणार आहे. त्यानंतर बघा ईस्ट सेंट्रल रेल्वे आहे 2 नंबरला. त्यानंतर बघा ईस्ट कोस्ट रेल्वे या ठिकाणी 479 जागे होते, आता याच्यामध्ये वाढ करून 1595 जागा करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर बघा ईस्टर्न रेल्वे आहे, या झोनमध्ये 415 जागे होते, याला वाढ करून 1382 जागे या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. त्यानंतर बघा नॉर्थ सेंट्रल रेल्वे आहे, 241 जागेला या ठिकाणी 802 या ठिकाणी वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा नॉर्थ ईस्टर्न रेल्वे आहे, 43 जागे होते, 143 या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा नॉर्थ ईस्ट फ्रंटियर रेल्वे या ठिकाणी बघा या झोनमध्ये 129 होते, 428 या ठिकाणी करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर बघा नॉर्थन रेल्वे आहे, 150 जागे या ठिकाणी अगोदरच्या नोटिफिकेशन होते होते, 499 जागे या नोटिफिकेशनमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर जर बघितलं आपण बघा नॉर्थ वेस्टर्न रेल्वेमध्ये 228 जागे आहेत, 761 जागेची वाढ करण्यात आलेली आहे. जे की आता या ठिकाणी बघा साऊथ सेंट्रल रेल्वे आहे, 585 जागेच्या ऐवजी या ठिकाणी बघा 1949 जागेची वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर जर बघितलं आपण 11 नंबरला साऊथ ईस्ट सेंट्रल रेल्वे आहे, यामध्ये 1192 जागे अगोदर होते आणि याच्यामध्ये सरळ सरळ 3973 जागेची या ठिकाणी वाढ करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर बघितलं आपण साऊथ ईस्टर्न रेल्वे आहे, यामध्ये 300 जागेच्या ऐवजी या ठिकाणी 1001 जागे या ठिकाणी भरणार आहेत. त्यानंतर बघा साऊथर्न रेल्वे आहे, यामध्ये 218 जागेच्या ऐवजी या ठिकाणी 726 जागे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. त्यानंतर बघा साऊथ वेस्टर्न रेल्वेच्या या ठिकाणी 473च्या ऐवजी 1576 जागे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत.
त्यानंतर जर मित्रांनो या ठिकाणी बघितलं 15 नंबरला वेस्ट सेंट्रल रेल्वे आहे, यामध्ये बघा 219 जागे जुन्या नोटिफिकेशनमध्ये होती आणि 729 जागे या ठिकाणी आत्ताच्या नोटिफिकेशनमध्ये राहणार आहेत. त्यानंतर बघा वेस्टर्न रेल्वे आहे 413 जागेऐवजी या ठिकाणी 1376 जागे या ठिकाणी राहणार आहे. मित्रांनो या ठिकाणी जर बघितलं आपण तर जुन्या नोटिफिकेशननुसार या ठिकाणी फक्त 5696 जागे या ठिकाणची जाहिरात आली होती, तर त्याला रिवाईज करून या ठिकाणी आता टोटल ALPच्या जागा 18,799 या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. ही एक चांगली संधी या ठिकाणी मित्रांनो तुमच्यासाठी आलेली आहे. म्हणून या ठिकाणी मित्रांनो चांगल्या चांगल्या प्रकारे या ठिकाणी अभ्यास करून आपल्याला या ठिकाणी आपली एक पोस्ट जी असते ती आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.